आपल्याला बांधताना जसं होतं तसं बांधणं हे एक मोठं चॅलेंज आहे. कारण आम्ही जेव्हा त्याचा पूर्ण अभ्यास केला, वास्तूचा अभ्यास केला, तेव्हा असं लक्षात आलं की त्याचं ॲकॉस्टिक, त्याचं वायुविजन, त्याची लांबी रुंदी, ह्या सगळ्याला त्या काळी एकोणीसशे पंधरा साली ह्याचं उद्घाटन झालं, त्यावेळेला बांधताना जी इंजिनिअरिंग वापरली गेली ती अचीव करणं हे एक मोठं टास्क आहे. आणि त्या टास्कनंतर म्हणजे किमान तेवढं हातात आलं पाहिजे आणि नंतर त्याच्यात ॲडव्हान्समेंट केली पाहिजे. म्हणजे त्या ॲडव्हान्समेंटसाठी मग आता आपल्याला नवीन वायू विजनसाठी आपण एअर कंडिशनिंग लावतो, ॲकॉस्टिकसाठी वेगळ्या प्रकारचे स्पीकर्स किंवा माईक वापरतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आता ॲडव्हान्समेंट आल्या. मग आता त्या त्या विषयामधले आता महापालिकेने स्ट्रक्चरलसारखे एक चांगले सल्लागार त्यासाठी नेमलेले आहेत आणि त्यांचे ड्रॉइंग आणि सगळ्या ह्याच्यावरती ते काम आता जोमानं चालू आहे. आणि सर्वांचंच त्यामध्ये आपलंही त्यामध्ये सहकार्य असतं, सगळ्यांचं लक्ष असतं आणि अशा याने एक आपण चांगली वास्तू पुन्हा उभी करू आणि त्या काळातली म्हणजे शाहू महाराजांनी केलेल्या वास्तूला परत आहे तसं बनवणं हे एक मोठं चॅलेंज आहे.